नमस्कार श्रोते हो, मी अर्चना रवींद्र शिर्के माऊली कथाकथनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली, लेखक देवा झिंजाड. कोवळ्या आभाळाची आबाळ. आप्पा गेल्यावर पोटासाठीची एकाकी लढाई आईनं नव्या जोमानं पुन्हा सुरू केली. एक अडाणी पोट आणि दुसरं शिकणारं पोट आपापल्या परीनं लढू लागलं होतं. आधीच घरात गरिबी होतीच, पण त्यातल्या त्यात घर सावरणारा हक्काचा आधारवड कोसळल्यानं त्या गरिबीत अजून भर पडली. मीही मला जेवढं जमेल आणि झेपेल तेवढी कामं करायला लागलो. चुलीसाठी सरपण तोडून ठेवणं, रात्री शेळ्या घरात बांधताना त्यांना मुतवून घरात आणणं, शेण पोहोटी गोळा करून उकिरड्यास खतासाठी उचलून टाकणं, अशी बरीच कामं मी न सांगता करायला लागलो. कारण आई जेवढी कामं पहाटपासून रात्री जमिनीला अंग टेकवेपर्यंत करायची ना, तेवढी कामं करायला चार माणसं लागतील असं गावातली लोकं म्हणायची. मग मी नको का तिला हातभार लावायला, असा विचार माझ्या मनात यायचा. आईला कौतुकही वाटायचं आणि वाईटही. शाळा बुडवू नकोस म्हणून ती मला सतत सांगायची. कितीही जीव तोडून काम केलं तरी पोटापुरतं मिळत नव्हतं. लोक आईला गुराढोरासारखं राबवून घ्यायचे, पण मजुरी मात्र वेळेवर देत नव्हते. तरीही नाईलाजानं तिला कामावर जावं लागतच होतं आणि नाही गेलं तर तिथून मागची मजुरीही मिळणार नाही म्हणून उपाशी तापाशी पाणी पिऊ पिऊ रानात उन्हातान्हात ती राबतच होती. केलेल्या कामाची किती मजुरी होते आणि त्या बदल्यात आपल्याला किती पैसे मिळायला पाहिजेत ह्याचा हिशोबसुद्धा तिला येत नव्हता. ह्याचाही गैरफायदा अनेक लोक घेत होते. ती संध्याकाळी कामाहून घरी आली की मी तिला अबकड आणि एक दोन म्हणून दाखवायचो. ते ऐकून तिचा सगळा शिनाटा निघून जात होता. ती जरी साक्षर नसली तरी तिचं शिक्षणावर खूप प्रेम होतं. एखाद्या दिवशी जर मी शाळेतलं काही तिला आणून म्हणून दाखवलं नाही तर ती मला आठवण करून देऊन काहीतरी म्हणायला लावायचीच. मी जरी चुकीचे पाढे म्हटलो किंवा चुकीची बाराखडी म्हणालो तरी ती माझ्या डोक्यावरून हात फिरवून मला शाबासकी द्यायची. कारण माझं चुकतं हे फक्त मलाच कळत होतं. खाण्यापिण्याची प्रचंड आबाळ सुरू होती. गरिबीच्या भयंकर चटक्यांची तीव्रता दोघांनाही पोळू लागली होती. आई तडजोड करून कसंबसं घर चालवत होती. फक्त पावशेर गोडं तेल ती महिनोन महिने पुरवून पुरवून कालवणाला वापरत होती. कधीमधी जेवताना मी बेसनावर वरून कच्चं तेल घेईन म्हणून ती तेलाची बाटली मला सापडणार नाही अशा अडचणीच्या ठिकाणी लपवून ठेवत होती. त्याचं मला फार वाईट वाटायचं. म्हणून तिला एक दिवस विचारलं, आई तू कोळशात जास्ती तेल का गं टाकत नाही? अरे बाळा, जास्त तेल खाल्ल्याने साडं डोकं कमी चालत र.
त्याच वेळी आमच्याच वर्गातल्या दौलतचं जास्त तेल असलेलं कालवण माझ्या डोळ्यात तरळल्यानं मी विचारलं, अगं आई, पण मग दौल्याच्या कोळशात एवढी तेलाची तरी असून बी तो गणितात एवढा हुशार कसं काय गं? आई यावर थोडा वेळ निरुत्तर होऊन म्हणाली, बाळा, ती मोठी लोकं हायत रं, आपुण्या त्यांची बराबरी करून नाही जमणार. मी मान डोलावून गप्प बसलो. आमच्या कोरड्यासात जर कधी चुकून घाई गडबडीत आईकडून जास्त तेल पडलंच तर मला खूप आनंद व्हायचा. ताटलीला थोडंसुद्धा कालवण न ठेवता मी सगळी ताटली चाटून पुसून घ्यायचो. कधी कधी कालवण नसलं की आई आणि मी मीठ पाणी घेऊन त्यात बाजरीची भाकर चुरून खायचो. शेजाऱ्या पाजाऱ्यांनी शिळं कालवण दिलंच तर ती एकटीच गुपचूप खायची. तेव्हा मला तिचा फार राग यायचा. म्हणून मी एकदा तिला विचारलं, काय गं एवढे, मला का नाही देत तू कोड्यास? चांगलं चुंगलं एकटीच खाती काय गं तू? तेव्हा ती काम करता करता म्हणाली, बाळा, अरे तुला शिळं पाकं खायला घातलं आणि तुला साळत झोप आली म्हणजे? आपल्या घरच्या शिळ्या भाकरी शिळं कोड्यास कशी खायला घालीती गं मग मला? अरे घरचं कोड्यास भाकर कधी शिळं नाही होत रं. आणि बाहेरच्या कोळशातून तुला कोणी जर काही घातलं तर केवढा टपुरा बसल रं मला. फार बारीक विचार असायचा तिच्या मनात माझ्याविषयी. लोकाच्या लेकरांना चांगलं चुंगलं खायला मिळतंय, पण आपल्या लेकराला नाही मिळत म्हणून तिच्या जीवाची उलघाल व्हायची. तिचा जीव कासावीस व्हायचा. फक्त ती ते बोलून दाखवीत नव्हती इतकंच. आजचा सरला उद्याचा कसा सरल ह्या चिंतेत दोन्ही पोटांचं जगणं सुरू होतं, लढणं सुरू होतं. पण कितीही प्रयत्न केला तरी माझं वाढतं वय माझ्या कुठल्याही निश्चयाला ठाम राहू देत नव्हतं. इतर पोरांसारखं ते चंचल होतं. दिवाळ्या येत होत्या, पण तोंड गोड न करता कडू होऊन जात होतं. दिवाळीला फटाक्यांचा आवाज माझ्यापेक्षा माझ्या आईला जास्त त्रास द्यायचा. मला फटाके आवडायचे, पण मिळायचेच नाहीत. त्यासाठी मीही कधी हट्ट करत नसे. मात्र दिवाळीत सकाळी उठल्या उठल्या पारुशा तोंडानं रस्त्यावर जाऊन इतर पोरांनी आदल्या रात्री वाजवलेल्या फटाक्यांच्या रिकाम्या पुंगाण्या, फुसके फटाके गोळा करून आणायचो. त्यातली दारू काढायचो, एकत्र करून ती पेटवायचो की झाली माझी दिवाळी. हा सगळा उद्योग पाहून आई एकदा म्हणाली, बाळा, फटाकडं वाजवून वाजवून माणूस अजून गरीब होतो रं. कसं काय गं आयावडे? मला याक सांग तू. समजा म्या तुला दोन रुपयाची नोट दिली तर ती तू पेटून जाळशील का रं?
नाही गं आई. मग दोन रुपयाचा फटांगडा घेऊन कसा रं जाळायचा बाळा? अशा छोट्या छोट्या गोष्टीतून ती फार मोठं तत्त्वज्ञान सांगून माझ्या मनावर संस्कार करीत होती. मी तेव्हापासून फटाक्याचं नाव कधीच घेतलं नाही. मी पहिलीत असताना आप्पा गेला. तेव्हापासून सातवीत जाईपर्यंत आईनं तीन चार वेळाच दिवाळी केली असेल. पण मी खाईन वला वैशाखानी एखादा लाडू असं म्हणून ती अख्खी दिवाळी तशीच काढायची. बिकट आर्थिक परिस्थितीतही जे काही पाच सहा लाडू तिनं केलेले असायचे तेवढे मला एकट्यालाच पोटभर खायला घालायची. तरी ती लाडवापेक्षा गोड राहायची, बोलायची, गोड वाटायची. लाडू संपले तरी ते ज्या पातेल्यात फडकं बांधून ठेवलेलं असायचे त्याचा वास मी महिनाभर घ्यायचो. बहुधा त्याचमुळं आई त्या जर्मलच्या पातेल्याकडं फिरकत नसावी आणि ते पातेलं लवकर घासतही नसावी. ती माझ्या मनाची फार काळजी घ्यायची. माणसं कधी मरतील ह्याची मी लहानपणी खूप आतुरतेनं वाट पाहायचो. का माहिती? कारण माणूस गेल्यावर, माणूस मेल्यानंतर दशक्रियेला बुंदी, शिरा, लापशी, भात, आमटी असलं काहीतरी गोडधोड खायला मिळायचं. गाव जेवण असल्यावर जेवायला जर्मलची ताटली आणि एक तांब्या घेऊन गेलो की कधी न मिळाल्यासारखं पोटाला तडस लागेपर्यंत जेवायचो. येताना घरीसुद्धा वाढून आणायचो. आईसुद्धा कुठं गेली तरी भरपूर वाढून आणायची, मला खायला घालायची. उरलेली लापशी, शिरा वाळवून ठेवायची. घरात पीठ नसताना तो वाळवलेला शिरा, लापशी पुन्हा भिजवून मला खायला द्यायची. असंच कसं तरी पोट भरून जगणं सुरू होतं. कधी कधी उपाशी दिवस उगवत होता आणि पाणी पिऊनच मावळत होता. तरीही कुणापुढंच ती हात मात्र कधीच पसरत नव्हती. स्वतःसहित मलाही कणखर आणि स्वाभिमानी बनवत होती. जेवढं कष्टानं मिळेल तेवढंच पुरवून पुरवून वापरत होती. मी चौथीला होतो तेव्हा कमलाबाईनं मला अर्धा एकर वावरात खत पांगवायला लावलं होतं. लावलं होतं म्हणण्यापेक्षा मीच ते काम स्वतःहून अंगावर घेतलं होतं. कारण शाळेची सहल पैठणला जाणार होती. त्यासाठी वीस रुपये भरायचे होते. आईकडून काय ते मिळणार नाहीत याची खात्रीच होती. कारण तिच्याकडं तरी कुठून येणार होता पैसा. म्हणून मी हे काम घेतलं होतं. रामडोह नावाच्या वावरात ठिकठिकाणी खताचे ढीग बैलगाडीने आणून टाकलेले होते. ते खत फक्त घमेल्यानं अर्धा एकर वावरात पांगवायचं एवढं सोपं काम आहे असं मला वाटलं. मग मी आईची नजर चुकवून सकाळी सकाळी वड्याला संडासला गेलो की हा उद्योग करायचो. अक्षरशः पळू पळू मी खत पांगवू लागलो. त्यामुळं भूक पण खूप लागायची. विहिरीवर जाऊन ढसा ढसा पाणी प्यायचो. पुन्हा कामाला लागायचो. तरीही खताचे ढीग मात्र संपेनात. हे काम काही आपल्या आवाक्यातलं नाही हे हळूहळू माझ्या ध्यानात यायला लागलं. तरीही सहलीला जायला मिळेल ह्या आशेनं मी हे काम उरापोटी करीतच होतो.
सकाळी सकाळी खत पांगवून झाल्यावर घामाघूम अंगानं तसाच घरी पळत जायचो. तेव्हा नेहमीपेक्षा जास्त झालेला उशीर पाहून आईनं मला एक दिवस विचारलं, एवढा उशीर का रं होतोय तुला झाड्याहून यायला? दफ्तर खांद्याला लावता लावता मी म्हणालो, अगं आयावडे, मी पोहून आलो गं येताना आणि आपल्या वावराकंबी जरा चक्कर टाकून आलो. त्यानंतर हा प्रकार जेव्हा दररोज व्हायला लागला तेव्हा आईला संशय आला. तिनं चार पाच दिवस माझी ही नाटकं पाहिली. मला संडासहून यायला खरंच का बरं एवढा उशीर होतोय ह्याचा छडा लावण्यासाठी एक दिवस ती माझ्या मागं मागं गुपचूप वड्या वड्यानं आली. मी खत पांगवत असलेल्या वावरात ती पोहोचली. तेव्हा मी खत पांगवत नव्हतोच, तर जोरजोरात बोंबलत बसलो होतो. मोठमोठ्यानं धाय मोकलून रडत होतो. जमिनीवर बसून हातपाय झाडीत होतो. मला रडताना पाहून आई माझ्याकडं पळतच आली. तिच्या काळजाचं पाणी पाणी झालं. ती जवळ आली तसा मी तिच्या गळ्यातच पडलो. घाबरत घाबरत तिनं काळजीनंच विचारलं, काय झालं र? आणि इथं काय करतोया तू खताच्या ढिगावं? मला काही सांगता येईना. मला काहीतरी चावलं होतं, पण काय चावलंय हे मात्र कळत नव्हतं. मी माझा डावा पाय हातात धरून बसलो होतो. अरं माझ्या लेकरा, तू काय करीत होता र इथं? मला काहीच बोलता येईना, पण पायाचा ठणका तर भयंकर वाढत चालला होता. शेवटी मी नाईलाजानं कणालो, खत पांगवीत होतो गं आई. आईनं जवळच्याच खताच्या ढिगात थोडं आजूबाजूला पाहिलं तर एक काळा टेना विंचू तिच्या नजरेस पडला. त्याला पाहिल्या पाहिल्या आईनं रागाच्या भरात वहानेनं ठेचला. पटकन डोक्याच्या बुचड्याचा कापडी येंदूर सोडून माझा पाय गुडघ्याच्या खाली घट्ट आवळून आवळला. आईचे डोळे भरून आले. मला जास्त काहीच न बोलता पटकन उभं करून माझा हात तिच्या खांद्यावर घेतला. डावा पाय न टेकवता तिनं मला भरभर चालवत चालवत मारुतीच्या देवळात नेलं. तिथं जनावराला किंवा माणसाला पाणं लागलं की नेऊन ठेवलं जायचं. आजूबाजूला जो दगड दिसेल तो दगड आणून देवळात ठेवला जायचा आणि मग विंचू किंवा साप उतरल्यावर तेवढ्याच दगडाच्या वजनाची गुळाची शेरणी गावात वाटायची, अशी पद्धत होती. थोड्या वेळानं माझा विंचू उतरला खरा, पण आईनं काळजीच्या भरात मायेपोटी जो दगड उचलला होता तो एवढा मोठा होता की दुकानात त्याचं वजन करायला गेल्यावर सावजी नाना म्हणाले, चाळीस रुपयाचा गूळ होतोय र. हे ऐकून आई म्हणाली, द्या मग पैसे द्या मग. सावजी नाना उतरला. उधार मांडावं, आई हळूच पुटपुटली. एवढी कुठं उधारी असती का? सावजी नाना डाफरला. आता काय करायचं? गूळ घ्यायला तर पैसे नाहीत आणि गूळ घेऊन शेरणी नाही वाटली तर मारुतीराया नाराज होईल. गावातली लोकं काय म्हणतील? गावच्या प्रथेला तडा जाईल. अशा भोळ्या समजुतीनं आईनं तो दगड परत उचलून देवळासमोर आणून ठेवला. स्वतःचे कान पकडून मा मारुतीरायाकडं माफी मागितली. पण त्यानंतर माफी मागायची वेळ माझी होती, कारण तिला न सांगता मी हा उद्योग केला होता.
दुसऱ्या दिवसापासून माझं खत पांगवणं बंद होईल आणि मला सहलीलाही जाता येणार नाही असं वाटलं. शिवाय आता आईची बोलणीही खावी लागतील. पण झालं मात्र उलटंच. आई मला काहीही न बोलता दुसऱ्या दिवशी कधी पहाटं उठून कधी वावरात गेली मला समजलंच नाही. माझी तर काय हिंमत राहिली नव्हती परत त्या वावरात जायची. आईनं सगळं खत एकटीनं पांगवलं. त्याचे तिला तीस रुपये मिळाले. पण तोवर फार उशीर झाला होता. कारण ती पैसे घेऊन घरी आली तेव्हा आमच्या शाळेची सहल ज्ञानेश्वरांच्या खांबापाशी पोहोचली होती. आणि गुरुजी सांगत होते, इथेच बसून ज्ञानेश्वरी लिहिली. मात्र मी त्या सहलीत नव्हतो. तेव्हा मी गवऱ्या गोळा करायला डोक्यावर घमेलं घेऊन गाय रानात अनवाणी फिरत होतो. एवढं होऊनही आई मला रागावली नाही, कारण तिला माहिती होतं की हे मी सगळं तिलाच हातभार लावण्यासाठी करत होतो. फक्त ती मला एवढंच म्हणाली, बाळा, तुया जीवाला जर काही झालं तर मी कोणच्या तोंडाकडं बघून जगायचं? तू हाय म्हणून आपला जीव जित्ता हाय र. ती मला स्वतःहून जास्त जडीपाची अवघड कामं कधीच सांगत नव्हती. पण तिला मदत व्हावी म्हणून मीच नेहमीच काही ना काही कामं करून जमेल तसा हातभार लावीत होतो. आई नाही गं करणार पुन्यांदा असं, मी रडवेला होऊन तिला बोललो. मला सहलीला जाता न आल्याचं वाईट वाटत होतं. पण आई मात्र दररोज कुणाच्या ना कुणाच्या रानात कष्टाच्या सहलीला जात होती. त्यात खंड पडत नव्हता. आईनं समजावलं, व्हय बाळा, अगोदर आपुल्या पोटाची लढाई जिंकू आणि मग तू मोठा झाला की कुठं बी जाशील मला सहलीला. आला दिवस ढकलायचं काम चालू होतं. आईनं बरेच दिवस भाकरीचं टोपलं सारवलं नव्हतं. कारण भाकरीचं टोपलं शेणानं सारवायला घेतलं की समजायचं कुठला तरी सण जवळ आलाय. पण आप्पा गेल्यापासून चार वर्ष कुठल्याच सणानं घरात पाऊल ठेवलंच नव्हतं. सणावाराला गोडधोड मिळायचं, पण तेही आप्पा गेल्यापासून पूर्णपणे बंद झालं होतं. मला गोड फार आवडायचं. पेढ्याच्या आशेनं खोटं खोटं आजारी पडणारा मी आप्पा गेल्यावर मात्र घरात कधीमधी येणारी आतपाव पावशेर साखर आई घरात नसल्यावर चोरून खायला लागलो होतो. कारण साखर सोडली तर घरात दुसरं काहीच गोड येत नव्हतं. दुकानातून गोळ्या घ्यायलाही दहा पैसेसुद्धा आई देत नव्हती. ती फाटक्या संसाराला ठिगळ लावताना मेटाकुटीला येत होती. स्वतःच्या पोटाला उपाशी मारून माझ्या पोटाला देत होती. होळी जवळ आली होती. ह्या होळीला तरी पुरणाची पोळी मिळेल असं मला वाटलं होतं. पण होळी होऊन गेली तरी घरात आईनं पुरणपोळी केलीच नव्हती. गुढीपाडवाही येऊन गेला तरी पोळीसाठी डाळ गूळ विकत घेता आला नव्हताच. मला तर पोळी फार आवडायची. प्रत्येक सणाला शेजारी पाजारी बाया पाट्यावर पुरण वाटताना मी त्यांना चोरून बघायचो. त्यांची पोरं जेव्हा हातात पुरणाचा उंडा घेऊन खात बसत तेव्हा एखादा पुरणाचा उंडा आपल्यालाही मिळावा असं माझ्या हावऱ्या मनाला वाटायचं. ही गोष्ट आईच्या लक्षात येई, पण ती कधी तसं बोलून दाखवत नव्हती. अशा वेळी ती मला जास्तीत जास्त कामं सांगून त्याच कामात मला गुंतवून ठेवत होती.
कितीही सांगितलं तरी माझं बालमन चलबिचल करीत होतं. चौथीची सहामाही परीक्षा होऊन गेली होती. एक दिवस गुरुजींनी शाळा सुटायच्या आधी मला सांगितलं, उद्या दसऱ्याची सुट्टी आहे. परवा शाळेत येताना पाटी पुजून आणा. मला खूप आनंद झाला की आता ह्या सणाला तरी आपल्याला पुरणपोळी मिळणार. मी घरी गेल्या गेल्या दप्तर खुटीला अडकवून ठेवलं. आईचं काम वाचावं म्हणून चिमणीत रॉकेल भरून चिमणी देवळीत ठेवली. चुलीतली राख भरून उकिरड्यावर नेऊन टाकली. पांढरी माती पाण्यात कालवून चूल आतून बाहेरून पोतारून घेतली. घर झाडून घेतलं. सरपण तोडून ठेवून पिंपळाखाली येऊन आईची वाट पाहत बसलो. दिवस मावळून बराच वेळ झाला तरी आई कामाहून येईना. मी आईची वाट पाहून थकून गेलो. पोटात भुकेनं नुसती आग पडली होती. शिवाय दुसऱ्या दिवशी दसरा असल्यानं पोळी करायची की नाही हेही मला आईला विचारायचं होतं. त्यामुळे मला अजिबात धीर धरवत नव्हता. ती ज्या रानात कामाला गेली होती त्या दिशेनं मी मोठ्या आशेनं जाऊ लागलो. थोडा दूर गेल्यावर आईच समोरून चालत येताना मला दिसली. तरीही तिच्या डोक्यावर सरपणाची भली मोठी मोळी होती. अंधार पडल्यामुळं मी एवढ्या लांब तिला आडवा गेल्यामुळं ती माझ्यावर खूप रागावली. तिच्या बोलण्याचा अजिबात राग न मानता मी तिच्या पायात मांजरीसारखा घुटमळू लागलो.